हाय प्रोफाईल लोकसभा मतदारसंघाच्या नादात तुमचं शिर्डीकडे दुर्लक्ष झालं असेल म्हणून लगावबत्तीने केलेला हा प्रपंच. जितकं वातावरण इतर ठिकाणी तापलंय तितकंच ते शिर्डी लोकसभेतही तापलंय. महाविकास आघाडीकडून काँग्रेस आणि शिवसेना तर महायुतीकडून भाजप, शिवसेना, रिपब्लिकन पक्षाकडून या मतदारसंघावर दावा केला जातोय. त्यामुळे उमेदवारी मिळण्यापासून ते गटातटाच्या राजकारणातून विजय मिळेपर्यंत या मतदारसंघात हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळणार हे नक्की आहे. त्यामुळे या मतदारसंघातलं सध्याचं चित्र नेमकं कसं आहे, कोणत्या पक्षाला किती जागा सुटू शकते आणि कोणाला उमेदवारी मिळू शकते हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे सध्याचे खासदार आहेत शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटातील सदाशिव लोखंडे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असा सलग दोन वेळा लोखंडे यांनी मोठ्या फरकाने विजय मिळवलाय. खरं पाहता विषयाची सुरुवात होते रामदास आठवलेंपासून. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये मुंबई उत्तर मध्यमधून रामदास आठवले खासदार झाले. एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार मध्ये रामदास आठवले पंढरपूर लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले. दोन हजार नऊ मध्ये मात्र रामदास आठवलेंनी आपला मार्ग बदलला. त्यांनी शिर्डीमधून लोकसभा लढवली आणि त्यांचा तिथं पराभव झाला. दोन हजार नऊ मध्ये रामदास आठवलेंचा पराभव केला शिवसेनेच्या भाऊसाहेब वाकचौरे यांनी. तेच आठवले दोन हजार चौदा मध्ये भाजपकडून राज्यसभेवर गेले. तेव्हापासून त्यांची भाजपसोबत वाटचाल सुरूच झाली. आता आठवले पुन्हा शिर्डी लोकसभेतून मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. सध्याचे खासदार असलेल्या सदाशिव लोखंडेला राज्यसभेवर पाठवा आणि मला शिर्डी लोकसभेची जागा द्या अशी मागणी आठवलेंनी महायुतीच्या ज्येष्ठ नेत्यांकडे केली आहे. आता विषय निघालाय म्हणून शिर्डी लोकसभेच्या इतिहासावरती धावते नजर टाकू. दोन हजार नऊ मध्ये शिवसेनेच्या भाऊसाहेब वाकचौरे यांनी आरपीआयच्या रामदास आठवलेंचा पराभव केला. यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा आठवलेंना पाठिंबा होता. दोन हजार चौदाच्या लोकसभेदरम्यान वाकचौरे काँग्रेसमध्ये गेले आणि लोकसभेच्या मैदानात उतरले. विरोधात होते शिवसेनेचे सदाशिव लोखंडे. इथे वाकचौरेंचा सदाशिव लोखंडेंनी पराभव केला. आता आली दोन हजार एकोणीसची निवडणूक. यावेळी शिवसेनेकडून सदाशिव लोखंडे मैदानात होते आणि विरोधात होते काँग्रेसचे भाऊसाहेब कांबळे. विजय झाला शिवसेनेच्या सदाशिव लोखंडे यांचा. सांगायचा मुद्दा इतकाच आहे की दोन हजार नऊ पासून शिर्डी लोकसभेत शिवसेनेचं नाणं अगदी खणखणीत वाजतंय. पण अडचण अशी आहे की याच शिवसेनेचे सध्या दोन गट पडलेत. शिवसेनेच्या बंडानंतर सदाशिव लोखंडे एकनाथ शिंदेसोबत गेले. परिणामी ठाकरे गटाला दुसरा चेहरा शोधावा लागला. यामुळे शिवसेनेतून काँग्रेसमध्ये गेलेले भाऊसाहेब वाकचौरेंना पुन्हा शिवसेनेत घेतलं आणि ठाकरेंनी शिर्डीतून त्यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केलाय. आता भाऊसाहेबांचाही प्रवास इंटरेस्टिंग आहे. दोन हजार नऊ साली शिर्डी लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाला. त्यामुळे राखीव मतदारसंघातून शिवसेनेकडून भाऊसाहेब वाकचौरेंना संधी मिळाली. रामदास आठवलेंचा पराभव करत ते विजयी देखील झाले. दोन हजार चौदा मध्ये पुन्हा भाऊसाहेबांना शिवसेनेकडून अधिकृत उमेदवारी जाहीर झालेली असताना शिवबंधन तोडून वाकचौरेंनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि लोकसभा लढवली. तिथे शिवसेनेकडून लढवलेल्या सदाशिव लोखंडेंनी त्यांचा पराभव केला. पराभवानंतर भाऊसाहेबांचा जीव काँग्रेसमध्ये रमला नाही, त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत वाकचौरेंनी श्रीरामपूर मतदारसंघातून भाजपकडून निवडणूक लढवली, तिथेही भाऊसाहेब हारले. आता वेळ आली दोन हजार एकोणीसच्या लोकसभेची. यावेळी युतीमध्ये हा मतदारसंघ शिवसेनेला गेला. परिणामी भाऊसाहेबांना भाजपकडून तिकीट मिळाले नाही. याच रागातून भाऊसाहेबांनी शिर्डीतून अपक्ष निवडणूक लढवली. परिणाम काय झाला तर भाऊसाहेबांचं डिपॉझिट जप्त झालं. आता वेळ आली दोन हजार चोवीसच्या लोकसभेची. दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या मैदानात उतरण्यासाठी भाऊसाहेबांनी ठाकरे गटाचा आधार घेतलाय. भाऊसाहेबांच्या येण्यामुळे ठाकरे गटात आधीपासूनच तयारीला असलेले बबनराव घोलप नाराज झाले. आता बबनराव घोलप कोण, तर एकोणीसशे नव्वद ते दोन हजार चौदा असं सलग पाच वेळा आमदार म्हणून देवळाली मतदारसंघाचं नेतृत्व घोलप यांनी केलंय. मंत्रिपदावर असताना अवैध संपत्ती जमा केल्याचा आरोप घोलप यांच्यावर झाला आणि दोन हजार चौदा मध्ये त्यांना तीन वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली. त्यामुळे घोलप यांना मिळणारं लोकसभेचं तिकीट ऐन वेळेला सदाशिव लोखंडेंना मिळालं. आता दोन हजार चोवीस मध्ये घोलप यांना संधी मिळण्याची शक्यता होती, मात्र भाऊसाहेबांच्या एंट्रीमुळे घोलप यांच्या स्वप्नावर पाणी फिरलं. आता घोलप नाराज आहेत आणि वेळोवेळी ते आपली नाराजी उघडपणे व्यक्त देखील करत आहेत. हा वाद ठाकरे गटाचा अंतर्गत जरी असला तरी काँग्रेसच्या हातात आयतं कुलीत मिळाले. म्हणजेच काय, जितका अधिकार या मतदारसंघावर शिवसेनेचा आहे तितकाच तो काँग्रेसचाही आहे. कारण शिवसेनेच्या पहिल्या नंबरचे आणि दुसऱ्या नंबरची मतं काँग्रेसला या मतदारसंघातून मिळत असतात. काँग्रेसचे बडे नेते बाळासाहेब थोरात यांची या मतदारसंघात पकड आहे. गरज पडली आणि संधी मिळाली तर बाळासाहेब थोरात हेच या लोकसभेसाठी मैदानात उतरू शकतात, पण तसं होणार नाही हेही तितकंच खरं आहे. आता शिर्डीचा विषय निघालाय आणि विखे पाटील कुटुंबावर बोललं नाही तर विषय पूर्ण होतच नाही. दोन हजार एकोणीस पर्यंत शिर्डी नगर पट्ट्यात काँग्रेसची ताकद असलेले राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांचे चिरंजीव सुजय विखे पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यामुळे जी काही काँग्रेसची ताकद होती ती विखे पिता पुत्रांसोबत भाजपमध्ये गेली. यामुळे या मतदारसंघात विखे पिता पुत्र म्हणतील त्या उमेदवाराला मतदान करणारा वर्ग देखील आहे. हा एकच मुद्दा भाजपसाठी प्लस पॉईंट आहे. तसं पाहिलं तर या मतदारसंघावर भाजपचा डोळा आहे. जेव्हा शिर्डी लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी भाजपचे केंद्रीय मंत्री प्रल्हाद सिंह यांच्यावर होती तेव्हा त्यांनी मतदारसंघात मुक्काम ठोकत दौरेही केले, गाठीबिटी घेतल्या, जुन्या कार्यकर्त्यांना सक्रिय केलं. समृद्धी महामार्ग, वंदे भारत रेल्वे, रात्रीची विमानसेवा, कार्गो सेवा, निळवंडे प्रकल्प या माध्यमातून भाजपने शिर्डीच्या जोडबांधणीला सुरुवात केली होती. मात्र सगळं मुसळ केरात गेल्यासारखं शिवसेनेत फूट पडली. सेनेचा खासदार महायुतीकडे आला आणि आगामी लोकसभेत ही जागा सेनेला सोडण्यासाठी वेळ भाजपवर आली. तरीही अधूनमधून या मतदारसंघात भाजपचे नेते मीडियासमोर येऊन नाराजी व्यक्त करतात. हा मतदारसंघ आपल्याकडे यावा अशी मागणीही करतात. आता त्यावर एकनाथ शिंदे काय निर्णय घेतात हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता विखे पाटील आणि थोरातांच्या बालेकिल्ल्याबद्दल बोलतोय तर मग कारखानदारीबद्दल बोललंच पाहिजे, त्याशिवाय आपला विषय मोकळा होत नसतो. हा मतदारसंघ दिग्गज साखर कारखानदारांचे साम्राज्य असलेला सहा विधानसभा मतदारसंघामध्ये मोडला जातो. या सगळ्या कारखानदारांना त्यांच्या साम्राज्यात आणि संस्थानात लक्ष न घालणारा, हस्तक्षेप न करणारा खासदार हवा असतो. त्यामुळे इथल्या खासदाराला जनतेसोबतच साखर कारखानदारांचाही पसंतीत उतरावं लागतं. पहिलेच नाव येतं विखे पाटलांचं, त्यानंतर नंबर लागतो बाळासाहेब थोरातांचा. त्यांच्या पाठोपाठ भाजपचे मधुकर पिचड, अजितदादा गटाचे सीताराम गायकर, चंद्रशेखर घुले आणि आशुतोष काळे, भाजपचे स्नेहलता कोल्हे, श्रीरामपूरचे माजी आमदार आणि सध्या बी आर एस मध्ये गेलेले भानुदास मुरकुटे, काँग्रेसचे करण ससाने, नेवाशाचे अपक्ष आमदार पण ठाकरे गटाला पाठिंबा देणारे शंकरराव गडाख अशी अनेक मातबर मंडळी या मतदारसंघात स्वतःचं एक वेगळं गणित राखून आहेत. त्याचा परिणाम थेट स्थानिक स्वराज्य संस्थांपासून लोकसभा निवडणुकीपर्यंत होत असतो. आता या मतदारसंघात विधानसभेचं गणित कसं असणार आहे हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. संगमनेरचे आमदार आहेत काँग्रेसचे बाळासाहेब थोरात, श्रीरामपूरचे आमदार आहेत काँग्रेसचे लहू कानडे, शिर्डीचे आमदार आहेत भाजपचे राधाकृष्ण विखे पाटील, अकोलेचे आमदार आहेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे किरण लहामटे, कोपरगावचे आमदार आहेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आशुतोष काळे आणि नेवासाचे आमदार आहेत क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे शंकरराव गडाख. गडाख यांचा पाठिंबा सध्या उद्धव ठाकरे गटाला आहे. साध्या भाषेत बोलायचं झाल्यास अजित पवार गटाचे दोन, काँग्रेसचे दोन, भाजपचे एक आणि अपक्ष एक आमदार या मतदारसंघात आहेत. आता याचा परिणाम लोकसभेच्या निवडणुकीवर किती होऊ शकतो हे वेळच सांगू शकेल. आता वरवर पाहायचं झाल्यास अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाची लढाई ठाकरे गट विरुद्ध शिंदे गट अशीच होऊ शकते, पण महायुतीकडून, भाजपकडून आणि महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसकडून काय डाव टाकला जाऊ शकतो हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, भाऊसाहेब वाकचौरे की सदाशिव लोखंडे कोण वरचं ठरेल हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघातल्या खुर्चीचं गणित पाहण्यासाठी आमच्या lagavbatti या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.